त्रिशंकू अवस्थेत सापडलेल्या नाशिक जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष कोण होणार याबद्दल एक फार मोठा सस्पेन्स निर्माण झाला आहे. सुरुवातीला भाजपने युतीचा प्रस्ताव देऊन सुद्धा शिवसेनेनं तो फेटाळून लावला आणि भाजपला सत्तेपासून खड्यासारखं दूर ठेवता यावं यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि माकप यांच्यासोबत एक महायुती करण्याची तयारी सुरू केली. अर्थातच हे सगळी महायुती दृष्टिक्षेपात आली असतानाच आता आक्रमक झालेल्या भाजपनेही शिवसेनेला शह देण्यासाठी राष्ट्रवादीला अध्यक्षपदाची ऑफर देत आपल्याकडे ओढल्याची चर्चा आहे. साहजिक आहे, 37ची मॅजिक फिगर गाठण्यासाठी 3 माकपचे सदस्य आणि अपक्षांचे 4 सदस्य नेमकी काय भूमिका घेतात यावर इथल्या सत्तेची गणितं अवलंबून आहे. हे अपक्ष आणि माकप नेमकी काय भूमिका घेतात, ते एकत्र येऊन नेमकी कुणाची सत्ता स्थापन होती, शेवटच्या क्षणी राष्ट्रवादी भाजप सोबत राहते की शिवसेना काँग्रेस बरोबर जाते की या सर्वांना बाजूला ठेवून शिवसेना आणि भाजप शेवटच्या क्षणी एकत्र येतात, या सगळ्याकडे राजकारणाचं नाशिक जिल्ह्याचंच नाही तर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.